नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने मारली धाड, अंढेरा पोलीस मात्र गप्प. दिनांक 12 जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चिखली तालुक्यातील भरोसा शिवारात धाड टाकून सुरू असलेल्या वरली मटका व एक्का बादशा या जुगार खेळावर मोठी कारवाई करत तीन जुगारांना रंगेहात पकडले तर तीन फरार. यांच्याकडून 68,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे ही संपूर्ण कारवाई अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पार पडली, पण स्थानिक पोलिसांना याची साधी कल्पनाही नव्हती. या घटनेने अंढेरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असून अंधारात कोण हा सवाल गावकऱ्यांच्या चर्चेचा विषय बनला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक ही कारवाई निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या मार्गदर्शनात हेड कॉन्स्टेबल गजानन दराडे, जयदेव टेकाडे, दिगंबर कपाटे यांनी केली आहे. AP news महाराष्ट्रासाठी आमच्या प्रतिनिधी रीता पेंढारकर.